संगमनेर अकोले वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ गुरुतुल्य व्यक्तिमत्व वैकुंठवासी महंत हरिभक्त परायण भीमाजी कारभारी नवले महाराज यांचे नुकतेच वृद्धापकाळाने निधन झाले. संपूर्ण वारकरी संप्रदायात शोककळा पसरली. हरिभक्त परायण भीमाजी महाराज नवले यांच्या दशक्रिया विधीनिमित्त संगमनेर अकोले तालुक्यातील वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. या प्रसंगी समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख यांच्यासह सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रातील काम करणाऱ्या असंख्य मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी हरिभक्त परायण रामकृष्ण महाराज लहवितकर, कल्याण महाराज पवार, दत्ता महाराज भोर, परशुराम महाराज कानवडे, विजय शेठ डहाळे, शिवसेना संगमनेर तालुका प्रमुख जनार्दन आहेर, माऊली महाराज जाधव, बाळकृष्ण महाराज करपे, राजेंद्र महाराज नवले, नामदेव महाराज घुले, राजेंद्र महाराज सदगीर, अरुण महाराज शिर्के, व्यंकटेश महाराज सोनवणे, गणेश महाराज एरंडे, गणेश महाराज वाकचौरे, किरण महाराज कोल्हे, उद्धव महाराज बिराजदार, सुदाम महाराज कोकणे, बाळासाहेब महाराज खताळ, निलेश महाराज काळे, छगन महाराज खडके, माणिक महाराज देशमुख असे अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज लोक घडवण्याचं काम म्हणजे दगडाला देव करण्याचं काम नवले बाबांनी केलं. नवले बाबांविषयी जर बोललं तर शब्दही अपुरे पडतील, शब्दही थोटे पडतील. त्यांच्याविषयी मी काही जास्त बोलण्यापेक्षा मी फक्त जाता जाता एवढंच सांगल की जर खरोखरच श्रद्धांजली व्हायची असेल नवले बाबांना तर त्यांनी केलेलं इथून पाठीमागचं कार्य ज्या पद्धतीने पुढे जिवंत ठेवता येईल त्या पद्धतीने आपण सर्व वारकऱ्यांनी वागलं पाहिजे.
वारकरी संप्रदायाची विचार प्रणाली, तत्व प्रणाली खऱ्या अर्थानं जगणारा माणूस आणि एक पंढरीचा एकनिष्ठ वारकरी म्हणून नवले बाबांची ख्याती राहिली. त्यांच्या प्रतिमेकडं आजही पाहिलं तर त्यांच्या त्या प्रतिमेतल्या चेहऱ्यावरून सुद्धा एक हाडाचा आणि जातीवंत वारकरी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. वारकरी फडकरी पद्धतीप्रमाणे भजन करणारा माणूस, एक निरक्षर माणूस, अंगठे बहादर माणूस, पण मोठमोठाले शंभर शंभर चरणाचे अभंग, बद्ध येऊ अबद्ध येऊ, शुद्ध येऊ बेशुद्ध येऊ अशुद्ध येऊ, पण नवले बाबाच्या मुखातून तो अभंग निघाला नाही असं कधी झालं नाही. निळोबाराईच्या मोठ्या मोठ्या गवळणी कंठस्थ, मोठमोठाले अभंग, गाथेची पारायण, हे सगळ्या
महाराजांनी सांगितलं, भोर महाराजांनी सांगितलं भजन कसं करावं. अशिक्षित होते पण त्या भजनाच्या चाली, त्या फडाच्या चाली आजही आणि अनेक मंडळीच्या मुखावरती आहेत. ज्या ज्या आम्ही आज भजनाच्या चाली म्हणतो, कीर्तनामध्ये चाली म्हणतो, त्या बाबांच्याच म्हणतो आजही.
गाथा पारणाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर देहूमध्ये फक्त तात्यांच्या फडावरती गाथा पारायण चालायचं. ज्ञानेश्वरी पारायण अनेक गावागावामध्ये सप्ताहामध्ये चालायची, पण गाथा पारायण तितकंसं होत नसं. देहूला तात्यांच्या फडावरती गाथा पारायण चालायचं. ते पारायण कसं करावं हे काही जनसामान्यांना ग्रामीण भागामध्ये माहीत नव्हतं. संपूर्ण गाथा हा टाळ पखवादावरती उभं राहून गायचा. तो बाबांनी तिथे तात्यांच्या फडावरती पाहिला आणि तेव्हापासून देहूला गाथा पारायण आजपर्यंत चालू ठेवलं आणि ते गाथा पारायचं संक्रमण गावागावात त्यांनी केलं. ते गाथा पारायण त्यांची ती पद्धत ती आजही आमच्या ओठावरती घोळते.
ज्यावेळी दिंडीला जात असताना माळशिरस गावामध्ये दिंडी मुक्कामाला राहिली. प्रसंग बघा आणि बाबांचं प्रेम वारकऱ्यांवरती बघा किती आहे. दिंडी मुक्कामाला राहिली, बाबांच्या दिंडीतले आमचे सहकार्य आचार्य घोलप महाराज त्यांचा सहकार्य आणि मी आमच्या 3 माणसांचे मोबाईल चोरी गेली. त्या ठिकाणी मोबाईल चोरी गेले महाराज. आम्ही विचार केला, जर एवढं दिंडीतली सेवा करतो, वारकरी मी सांभाळतो, ते स्वयंपाक करतात आणि सगळे संगती चालतात, मग आमच्या तिघांचे मोबाईल जर दिंडीतले जर वारकरी चोरीत असेल तर सेवा करून उपयोग काय? चोरी करणारी माणसं दिंडीत नकोय. आम्ही तिघांनी विचार केला, आज स्वयंपाकच बनवायचा नाही. का? मोबाईल चोरलेले तुम्ही आणि चोरी करणारा वारकरी चालत नाही हे त्यांनाही आवडत नव्हतं. शेवटी आम्ही विचार केला, मी मोठ्या आवाजात म्हटलो, मी त्यांच्यासारखा तापट स्वभावाचा होतो, आमची गाठ सांगड बसली होती, ते जर आग झाले तर मी पाणी व्हायचा आणि ते जर पाणी झाले तर मी आग, अशा प्रकारची आमची सांगड होती. मला धर्माचा जावाई म्हटलेलं होतं आणि त्याच प्रकारने त्यांनी माझ्या पत्नीला सुद्धा प्रेम दिलेलं आहे मुलगी म्हणून. मी सांगितलं स्वयंपाक बनवायचा नाही, ते कुठंतरी नवले बाबांच्या कानावरती गेलं. नवले बाबांनी घाई घाई आंघोळ केली आणि त्या ठिकाणी आम्ही तिघ जण उभं होतो. त्या ठिकाणी आलं, डोळ्याला पाणी आलं नवले बाबाच्या. महाराज, माझ्या वारकऱ्यांना का उपाशी ठेवता? त्यांनी तुमचा मोबाईल चोरलाय ना, हे घ्या पैसे, ते पैसे घ्या, मोबाईल घ्या, पण माझा वारकरी उपाशी ठेवू नका तुम्ही. प्रेम करणारा माणूस वारकऱ्यावरती, समाजावरती प्रेम करणारा. आले देवाजीच्या मना तिथे कोणाचे चालेना. हरिचंद्र तारा राणी वाहे डोमा घरी पाणी. जन्माला आला तो मरणार आहे. अनेकाच्या मरण्याच्या पर्याय वेगळे असतील. न्या जाणं बाबांना समजलं होतं वर्षा 2 वर्षापूर्वी. सांगितलं महाराज, मी त्या दिवशी सांगितलं आजही सांगून जाईल, महाराज कानवडे कधी म्हटले नाही, परशुराम कधी म्हटले नाही, महाराजच म्हणायचे. ज्याप्रमाणे मग अशी महाराजांनी सांगितलं, माझ्या आश्रमात आले महाराज माझ्या पाया पडायचे. मी अनेक ठिकाणी गेलो असो, महाराजांच्या पाया पडण्यासाठी लाईन लागली असेल, अनेक लोक पाया पडले असतील, महाराज कोणाच्या बहुतेक पाया पडले नाही. आचार्य भंत ललितकर महाराजांसंगती आम्ही राहिलो, त्यांचे सुद्धा पाया पडले. पण नवले बाबा जर माझ्या घरी आले ना महाराज, मी कुठे बसून असू द्या, लांबून माझ्या पायापाशी जमिनीवरती हात टेकावून डोके टेकवून म्हणलं, बाबा मी तुम्हाला मुलासारखा आहे, तुम्ही जावई मानलं, तुम्ही माझे गुरु आहात, तुम्ही गाथामूर्ती आहात आणि तुम्ही माझ्यासारख्या पामराच्या पाया पडावं नाही, सत्पुरुषाच्या पाया पडणं हे माझं कर्तव्य आहे. किती विचार असन हा माणसाकडे, किती विचार असन.
भगवान परमात्म्याच्या चरणी, पंढरीत पांडुरंगाच्या चरणी, विश्वाची माऊली ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु तुकाराम महाराज सर्व संतांच्या आणि भगवंताच्या वतीने भगवंताला विनंती करतो का यांच्या म्हणजे महाराजांना आणि भगवंताच्या स्वरूपामध्ये भगवंताच्या चरणाशी आश्रयस्थान प्राप्त हो, एवढीच आणि विनंती करून थांबतो. जय श्रीराम.
बाबांचं जीवन हे अतिशय भजनानंदी आहे आणि अतिशय भजनप्रिय होतं. म्हणून खऱ्या अर्थानं भगवान परमात्म्याकडे काय मागावं त्यांच्याकरता जागा. खरं तर तुका म्हणे त्यांचा गज वैकुंठी सोहळा. आज अशा भजनानंदी वारकऱ्याचा वैकुंठामध्ये भगवान परमात्म्याच्या दरबारात मोठा सोहळा होत असेल. आपण भगवान परमात्म्याकडं प्रार्थना करूयात की नक्कीच त्यांच्या भजनाचा पुढचा असणारा त्यांनी दिलेला आपल्याला जो ठेवा आहे, जे आपल्यावरती त्यांनी भजनाचे जे संस्कार केलेत, आदरणीय दत्ता महाराज, आदरणीय सुदाम महाराजांनी यांनी सांगितलं, तसाच तो ठेवा आपण आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेऊन ठेवण्याची जबाबदारी मला वाटतंय आपणा सर्वांवरती आहे आणि ती आपण पार पाडावी. हीच खऱ्या अर्थानं बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली मी देवस्थानच्या वतीनं बाबांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली समर्पित करतो. रामकृष्ण हरी.
गेल्याची खंत होती, पण कीर झाडी शूलपाणी लखनगिरी बाबाच्या आश्रमातून आम्ही येत होतो. पुढे धडगाव होतं, एक 5 मिनिटं बोलणार महाराजा. पुढे धडगाव होतं, 100 किलोमीटर अंतर होतं. कीर झाडी, पहाडचे पहाड 2,500 ते 3,000 उंचीचे. धडगावपर्यंत आपल्याला पोचायचे 5 दिवसामध्ये. कसं पोसाल? मैयाला विनंती केली, मैया आमचे बाबा तिथपर्यंत मला नेऊन घाल.
मैयाने विनंती मान्य केली. धडगाव आलं, 1 वाजता आश्रमात अल्पाहार घेतला. आश्रमातल्या सेविकाला विनंती केली, मला स्टँडवर पोच करा. पुढे 1 किलोमीटर धडगाव होतं. काय मैयाची इच्छा, सगळ्या गाड्या टापोटाप टापोटाप. मन म्हणत होतं की व्हायरसचा पुढं लागेल, पुढं स्पर्श होईल, परंतु बुद्धीने निश्चय केला होता, देह जावा अथवा राहू. अशा प्रकारे मला ह्या ठिकाणी येण्याचा योग आला. हा मैयाचा बाबांनी 4 दिवस आधी फक्त या व्यासपीठावर बोलतोय, म्हणजे इतकी बाबांची मैयावर श्रद्धा. बाळासाहेब तुमच्या पुढे मैया चालते, 6 वर्षाची मैया तुमच्या पुढे चालते. नव्हे, मी अंत्यकर विचार केला, बाबा तुम्ही गेलेत 4 दिवसाआधी मला त्यांचा फोन आला. आता मला कळायला लागलं, बाबा तुम्ही जातात पुढं आणि मी मागे, तेनेचे पंते चालू जाता नव्हे गुंता कोठे काय. माझ्या प्रथम पत्नीच्या श्राद्धाच्या वेळेस बाबा बोलले. हा, काय बोलले? कोणीतरी जाऊन सांगितलं, बाबा तात्या पुनर्विवाहाचा विचार करतात. नाही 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 नाही, पवार बाबा साक्षी आहे. माझा तात्या या ठिकाणी हलका विचार असा करणार नाही. गाथा एक गाथा, गाथा दुने ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी तिने भागवत. हो, नाही नाही.
सर्व भक्तमंडळ घेऊन सप्त्याला 8 दिवस असतं. विश्वनाथनी आतापर्यंत परमार्थाचा सौदा केला नाही, सर्वांनी लक्षात घ्या. आणि त्यांचं जे झोळ्या गावातलं गाव आहे, घर आहे, तिथे मी स्वतः गेलो होतो. समर्थांची एक ओवी आहे, मी वारकरी संप्रदायाचाच आहे बरं का, मी दुसऱ्या संप्रदायातला नाही आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयार, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे श्रीराम. अधिष्ठानाला महत्व आहे. तुम्ही किती मोठा मठ बांधला, किती मोठ्या पदव्या घेतल्या, सगळ्या पदव्या गौण आहेत, एकच पदवी आहे भक्त पद. बाबांचा आणि माझा संवाद सुरू झाला. विठ्ठल मंदिर पाहिलं, शंकर मंदिर पाहिलं, हनुमान मंदिर पाहिलं आणि मी संकल्प सोडला का ह्या मंदिराच्या समोरच्या ओट्यावर जेवढी 4-5 बरास लादी लागल, 3 तास लागल, ती सगळी रामकृष्ण हरिगडातर्फे तुम्हाला बसून देण्यात येईल. पण थोड्या वेळाने जेव्हा बाबांचा आणि माझा संवाद सुरू झाला एकनाथी भागवतावर, आपले महाराज म्हणले वारकरी संप्रदाय श्रेष्ठ आहे, पण वारकरी संप्रदायामध्ये वारकरी म्हणून घ्यायचं आणि कपाळाला अबीर लावायचं नाही, ही पहिली अज्ञान पण दूर करा. बाबांचा आणि माझा भागवतावर चर्चा सुरू झाली, सत्संग सुरू झाला. कुठल्या अध्यायातली कुठलीही ओवी त्यांच्या पाठ होती. म्हणून तुम्ही मी सर्वांनी लक्षात घ्या, कीर्तनकार आणि कीर्तन हे दोन शब्द वेगळे आहेत. कीर्तनकार म्हणजे भक्तीचा व्यवसाय आणि कीर्तन म्हणजे किरणाम आत्मा तन्नाम शरीर. या शरीराने जे नामस्मरण घडतं ते बाबांनी केलेलं आहे, मी स्वतः अनुभवलंय. चिपटभर जमीन सुद्धा पिकणारी विश्वनाथकडे नाही, सर्वांनी लक्षात घ्या. पण अधिष्ठान तीन मंदिराची सेवा सकाळी सुरू होते, याला संत म्हणतात, याला कैलासवासी महंत म्हणत नाही. सर्वांनी लक्षात घ्या, कारण भागवताची एक ओवी बोलतो, जास्त बोलणार नाही. का आपण सोय भागीरथी सदा सर्वदा मनी चिंती, काही साधू जय मज प्रती येती, माझी पापे निशेष जाती, ऐशी सोय भागीरथी बोलती. ही भागीरथी गंगा आहे, ही गंगा मलिन होते तुमच्या आमच्यामुळं, विकारी माणसामुळं स्नान केल्यावर ही मलिन होते आणि ती रोज संतांची वाट पाहते का कोणी साधू जर आला, पदस्पर्श जर झाला तर एका क्षणात पुनीत होते. आणि ती पुनीत करण्याची ताकद संत भीमाबाबांच्या देहामध्ये होती, आचरणामध्ये होती. म्हणून मी तुम्हाला जाता जाता एवढीच विनंती करतो सर्वांना का प्रत्येकाला रामकृष्ण हरी मंत्र मिळाला, काहींना गुप्त मंत्र आहे, लक्षात घ्या सर्वांनी. पण तुम्ही आम्ही एकमेकाला भेटल्यावर जय हरी म्हणतो. आणि भागवतात सांगितलं कृष्ण परमात्म्याने उद्धवा पहिला राम होतो, आता कृष्ण आहे. आणि होणारा जो गजेंद्राच्या वेळेला हरी अवतार घेतला, त्रिपुटीने जो माझं नामस्मरण करीन त्याचा पाप मी भस्म करीन. तुम्हाला माझी जाता जाता एवढीच विनंती आहे का तुम्ही आजपासून जे कोणी जय हरी म्हणत असतील त्यांनी प्रत्येकाने रामकृष्ण हरी म्हणा. मी रामकृष्ण हरी श्री क्षेत्र रामकृष्ण हरी गड असं नाव आपल्या संस्थानाला दिलं का तर कुठे चाललो रामकृष्ण हरिगडावर, त्याच्या मुखात नाम यावं म्हणून मी त्या आश्रमाला रामकृष्ण हरिगड दिलं. मी जास्त बोलत नाही.
यांच्या दसक्रियाविधीच्या निमित्तानं उपस्थित सर्व वारकरी संप्रदायातील मान्यवर मंडळी, ग्रामस्थ, नातेवाईक, आज या दसक्रियाविधीच्या निमित्तानं हरिभक्त परायण कल्याण महाराज पवार यांनी आपल्यासमोर प्रवचन रूपी सेवा व्यक्त केली. त्यांचं मी प्रथमतः नवले परिवाराच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. माझ्या अगोदर सर्वच संत महात्म्यांनी या ठिकाणी महाराजांबद्दल इतुंभूत माहिती सांगितली आहे. हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर, हरिभक्त परायण सुदाम महाराज कोकणे, खताळ महाराज, कानोडे महाराज, आत्ता ज्यांनी अतिशय मोजक्या आणि सुरसव्य शब्दामध्ये श्रद्धांजली व्यक्त केली ते घुले महाराज.
मला डोळे दाखवून मी त्या ठिकाणी सर्व सर्व महाराजांची श्रद्धांजली त्या ठिकाणी ऐकत होतो, त्यांचे विचार ऐकत होतो. शिंदे साहेब म्हटले झोपले काय? मी झोपलो नाही आणि झोपण्याचं कारण पण नाही. याचं कारण सांगतो. आपल्याला घाई होती, आपण म्हणजे वारकरी संप्रदायातली सर्व सर्व संत महंत मंडळी या ठिकाणी करपे महाराज आहेत. आज यांच्या दुःखामध्ये आपण सहभागी होणं, शांत बसून राहणं याचं कारण एक आहे. कारण आपण जर जाणार तर आपण सगळे जाणार, महाराज गेलेत, उद्या आपण जाणार आहे, उद्या मी जाईल, उद्या कोणीतरी जाणार आहे. परंतु आपण गेल्यानंतर त्यावेळेस या वारकऱ्यांची आपल्याला आठवण येते. मग आपण म्हणतो बोला भजनी, आणि मग त्या भजनी जर एखादा नाही आला तर आपल्याला त्या ठिकाणी त्या भजनाची, त्या कीर्तनकाराची, त्या संताची त्या ठिकाणी निश्चित उणीव असते. परंतु एक महात्मा या परिसराचं वैभव, संगमनेर अकोले तालुक्याचं वैभव हरिभक्त परायण भीमाजी महाराज नवले होते. खऱ्या अर्थाने वारकरी संप्रदायाचा गाथ्याचा पाटा असेल किंवा कोणत्याही संप्रदायातला पाटा असेल, या माणसाचा प्रचंड पाटा त्या ठिकाणी होता. कोणत्याही प्रकारचं शिक्षण या माणसाला झालेलं नव्हतं. मी आमच्या दत्तात्रय महाराज बोर यांनी सांगितलं की आता समाधी सोहळ्याचं दिंडी त्या ठिकाणी गेली नाही, म्हणून महाराजांनी बाळेश्वर या ठिकाणी 3 दिवसाचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवला. आणि शेवटच्या दिवशी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी गेलो, तेव्हा महाराजांनी सांगितले की नवले महाराज काल या ठिकाणी येऊन गेले. हे जात असताना समाधी सोहळ्याची दिंडी महाराजांची आमच्याकडे त्या ठिकाणी अण्णासाहेब माधवराव पाटील आहेर यांच्या वस्तीवर, आमच्या चुलत्याच्या वस्तीवर त्या ठिकाणी थांबायची. दुपारचं नाश्त्याचं जेवण आमच्याकडे असायचं. माझी आई, माझी चुलती, आमच्या रोके मावशी, भोसले मावशी, गाडेकर मावशी या सर्व महाराजांच्या पंढरीच्या वारीमध्ये त्या ठिकाणी दिंडीमध्ये असायच्या. आमचे शिवाजी काका सागर, म्हणजे या माणसाचं आणि आमच्या कुटुंबाचं, आमच्या गावाचं अतिशय जिव्हाळ्याचं नातं त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. माझा आता आताची ओळख महाराजांची, परंतु खऱ्या अर्थानं आमच्या महाराजांनी अकलापूर दत्त देवस्थानची जी मुहूर्तमेढ, खऱ्या अर्थानं आज त्या दत्त देवस्थानला खरं रूप जर कुणामुळं आलं असेल तर ते महाराजांमुळं आलं. आज अकलापूरची बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे भास्कर आबाळे, सुरेश आहेर आहेत, संपत मामा आबाळे, ठकाशेठ आबाळे आहेत, देव आपले आमचे तळेकर आहेत, शिवाजी मामा तळेकर, ही सर्व मंडळींना बरोबर घेऊन जायचं. ते त्र्यंबकची वारी असेल ही महाराजांनी त्या ठिकाणी सुरू केली आणि महाराजांनी सुरू केल्यानंतर आज अकलापूरवरून त्र्यंबकला त्या ठिकाणी दिंडी जाते. अकलापूरच्या दत्त देवस्थानचं, अकलापूरच्या दत्त जन्माचं शेवटचं जे कीर्तन असायचं ते महाराजांचं असायचं. आज महाराज नाही आहेत, दत्त जन्म त्या ठिकाणी 3 दिवसावर येऊन टापलाय. आज त्या ठिकाणी अकलापूरच्या जनतेला, आमच्या पटरवासियांना महाराजांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. कारण महाराजांची शेवटचं त्या ठिकाणी दत्त जन्माचं कीर्तन झाल्याशिवाय दत्त महाराजांचा पाळणा त्या ठिकाणी आलत नव्हता.
असं हे महाराजांचं कार्य कर्तृत्व या ठिकाणी होतं. अनेक महाराजांना घडवण्याचं काम महाराजांनी केलं, संत महात्म्यांना घडवण्याचं काम त्या ठिकाणी महाराजांनी केलं. माझ्यासारख्या एका राजकीय असेल किंवा सामाजिक काम करणाऱ्या तरुणाला देखील सामाजिक हे संत महात्मा पटवून देण्याचं काम त्या ठिकाणी महाराजांनी केलं. मी हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज बोर्ड यांच्याबरोबर दिंडीमध्ये 13 वर्षी त्या ठिकाणी पायी दिंडीमध्ये जातो. याचं कारण फक्त भीमाजी महाराज नवले यांनी मला सांगितलं की काहीतरी पुण्य आणि पाप याची कशा प्रकारे सांगड घालायची, तुम्ही काय करता काय नाही, हे सर्व महाराजांनी त्या ठिकाणी आमच्या घरी आल्यानंतर माझ्या कुटुंबाला मला एक चांगल्या प्रकारचे संस्कार देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज विश्वनाथ महाराज असतील, त्यांचे बंधू काशीनाथ दादा असतील, या सर्व कुटुंबावर एक दुःखाचा घाला या ठिकाणी पडलेला आहे. मी या दुःखातून सावरण्याची परमेश्वराला विनंती करतो की या परमेश्वरा या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची ताकद द्यावं. या महाराजांनी सांगितलं.
गुरुवर्य महंत भीमाजी महाराज नवले यांचं दुःखद असं निधन झाले. जास्त वेळ न घेता आमच्या संपूर्ण साकूर पठार भागाच्या वतीने, मग साकूर असेल, मांडवे असेल, सिंदुडी असेल, आमच्या या संपूर्ण पठार भागाच्या वतीने महाराजांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
झोळे गावचे ग्रामस्थ माधवराव वाळे सरपंच आणि यानंतर पसायदान. चला.
सदगीर महाराज पसायदान करता या.
महंत नवले महाराज भिमाजी महाराज नवले यांना जाऊन 10 दिवस झाले. आपण सर्वजण वारकरी संप्रदायात आहात आणि आमच्या गावातील आमचं म्हणजे झोळे गाव हे मानतो व माझ्या गावातील सर्व संस्थेच्या वतीने सर्व बाबांना आदरांजली वाहतो व थांबतो.
जे सगळे जमलो आहोत ते कशासाठी जमलो आहोत हे सर्वांना ज्ञान आहे. महाराजांबद्दल बोलायचं म्हटलं, फणसाच्या अंगी काटे आत अमृताचे साठे, या पद्धतीनं बाबा वरून दिसायला कडक तापाड होते, पण आत खरोखर अमृताचे घर होते. हे अकलापूर सर्व म्हणजे अकलापूर असणारे सगळेच सांगतील. आणि आतापर्यंत मला वाटतं प्रत्येक बाबांच्या महाराजांच्या तोंडातून आलं का अकलापूर घडवलं असेल तर बाबांनी खरोखर घडवलं. अकलापूर देवस्थानच्या वतीनं आणि मी माझ्या देवकर कुटुंबाच्या वतीनं, ताई दिंडोशाच्या वतीनं बाबांना काय बोलू मला नाही कळणार, म्हणजे श्रद्धांजली तर म्हणता येणार नाही. रामकृष्ण हरी.